नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरा अर्थ म्हणजे विषय असा आहे की पैसा असणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडं पैसा नसेल तर तुम्हाला या समाजामध्ये, या कलियुगामध्ये कुठलंच किंमत राहत नाही. त्याच्यामुळं माणसाकडं पैसा असणं खूप गरजेचं आहे. पैसा असेल तरच आपल्याला नातेवाईकामध्ये, सर्व समाजामध्ये किंमत ही 100% असणार. आणि पैसा जर नसेल तर तुम्हाला किंमत कोणी देऊ शकत नाही आणि तुमची साथ पण कोणी देऊ शकत नाही. कारण की जे मी म्हणजे अनुभवलं आहे त्याच्यामधूनच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून आपल्याकडं पैसा हा आजकाल काय झालं माहिती आहे का, सगळं पैशावर चालू आहे. आपण म्हणतो की बाबा इमानदारी कामी येते, पण खरं तर मग सांगायला गेलं तर इमानदारी कामी येते बरोबर आहे, पण त्याच्याबरोबर पैसा पण कामी येतो. कारण की मित्रांनो, या कलियुगामध्ये इतकं अवघड झालं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत आहे. कारण की ज्यावेळेस माझ्यावर अडचण आली त्यावेळेस मी अनुभव घेतलेला आहे. कारण की ज्याच्याकडं पैसा आहे त्यालाच मान सन्मान देत आहेत लोक, आणि ज्याच्याकडं पैसा कमी आहे त्याला म्हणजे माणूस चिल्लर समजत आहेत समोरचे लोक. त्याच्यामुळं पैसा कमवणं खूप गरजेचं आहे. पैसा हा माणसाकडं असलाच पाहिजे, कारण की पैसा असेल तर आपण काही पण समजा आपला कुठं पण अधिकार चालू शकतो, आपल्याला कोणी पण मान सन्मान देऊ शकतं. पैसा जर तुमच्याकडे नसेल तुम्हाला कोणी मान देऊ शकत नाही मित्रांनो. खरी रिअल गोष्ट म्हणजे आता 2-3 दिवसा अगोदर, म्हणजे एक 4-5 दिवस झाले, 4-5 दिवसा अगोदरचा अनुभव आहे. कारण ज्यावेळेस आमच्या घराला करंट आला मित्रांनो, त्यावेळेस समोरचा व्यक्ती आमच्या शेजारचा होता, त्याला अगोदर मी करंट आलेला दाखवलं होतं. तर त्यांनी बघितलं, टेस्टर लावून बघितलं, त्यावेळेस करंट होतं. आणि ज्यावेळेस नंतर 2 दिवसानंतर आमचे काका आले, त्यावेळेस त्यांनी बघितलं, त्यावेळेस करंट नव्हतं. त्यावेळेस त्यांनी, माझं म्हणणं काय, त्यांनी सांगायला पाहिजे होतं बाबा त्या दिवशी करंट होतं इथं, पण नाही होऊन पडा व्यक्ती असं असतं. आजकाल कसं आहे माहिती आहे का, खऱ्याचं काहीच अधिकार चालत नाही, सगळं चालतं ते खोटं चालतं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, पैसा हा कमवलाच पाहिजे माणसाला. पैसा असेल तरच मान आहे. पैसा नसेल तुमच्याकडं तर तुम्हाला कोणी ओळख देत नाही, तुमची काही किंमत ठेवत नाही. तुमचं खरं जरी किती खरं म्हणून ओरडले तरी तुमचं खोटं समजलं जातं. त्याच्यामुळं पैसा कमवणं खूप गरजेचं आहे. आणि बघूया आता मित्रांनो, खूप अवघड परिस्थिती आहे, काय सांगा तुम्हाला. पैसा हा माणसानं कमवलाच पाहिजे. पैसा असेल तर सर्व काही श्रेष्ठ आहे, नाहीतर काहीच नाही, काहीच नाही. जो मला अनुभव आला त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतोय. गरीब परिस्थिती असणं खूप म्हणजे चुकीचं आहे, पण नशिबात जे असलं ते घडतंय, त्याला नाविलाज असतो. तर मित्रांनो, माझ्या म्हणण्याचा हेतू एकच की गरिबाला कोणीच साथ देत नाही या कलियुगामध्ये. पण आपण कमजोर पडलो पैशाकडून, त्याच्यामुळे आपल्याला एक याचा त्याचा आधार घ्यावा लागतो. पण दिवस सगळे काही सारखे नसतात, दिवस बदलत असतात. बदलतीन आपली एक कधीतरी एक दिवस, दिवस बदलणारच आहेत. खूप परिस्थिती काढली मित्रांनो. आताशी थोडे दिवस आपले बरे चाललेले आहेत. लोक घेतायत मजा, घेऊ द्या, किती दिवस घेणार आहेत. एक दिवस तरी सत्याचा येईल. एक दिवस आपल्याकडं पण थोडंफार मान सन्मान आपल्याला पण येईल, पैसा येईल त्यावेळेस. आजचे दिवस उद्या पलटतच असतात, सगळे दिवस काही सारखी बसून राहत नाही. त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. जाऊ द्या, जे व्हायचं ते पाहून घेता येईल. बाकी काही नाही मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं की मी बऱ्याच दिवसापासून टेन्शनमध्ये आहे की साला परिस्थिती आपली अशी बिकट आहे आणि परिस्थितीचा फायदा लोक घेत आहेत. पण आता नाईलाज असतो, परिस्थिती आपली जाईन निघून एक ना एक दिवस. पण लोक हे आठवणीत राहतात, कोण आपल्या संग कसं वागलं हे पण कायमस्वरूपी लक्षात असतंच मित्रांनो, आणि ते लक्षात ठेवावंच लागतं.
जे काही आपण एकमेकांचं उसणं घेतलेलं ते तर परत द्यावंच लागतं. आयुष्यामध्ये एक दिवस सगळ्यावर येत असतो. आज तुमच्यावर वाईट दिवस येईल, उद्या माझ्यावर पण येऊ शकतात. आज माझ्यावर आहे, उद्या सर्वांवर येऊ शकतात. फक्त वेळ ही थोडी लेट येत असते. त्याच्यामुळं काय बरेच काही टेन्शन मला आहे. जाऊ द्या, ते टेन्शन तुम्हाला नाही सांगत बसत, कारण खूप टेन्शन आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मला मूड पण नाही राहिला व्हिडिओ काढायचा. मी म्हणतो, सत्याच्या मागं कोणीच नाही, सगळं खोटं कलियुग आहे. खऱ्याचं म्हणजे खरं होत नाही, खोट्याचं खरं होतं, पण खऱ्याचं खरं होत नाही. असा हा कलियुग आहे मित्रांनो. पण तरी पण आपण हार नाही मानायची, काहीतरी जिद्द करून दाखवायची. होईल, थोडा वेळ लागन, काहीतरी कुठंतरी अडचणी आपल्याला, आपल्या अडचणी सामोरं जायचं. एक दिवस चांगला येईल आणि चांगला दिवस आल्याच्या नंतर मग समोरचे आपल्याला काय करायचं तो निर्णय समोर घ्यायचा आपण. त्याच्यामुळं कधीच खचून जायचं नाही. चला तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल काय कत कहाणी सांगत बसला तुम्ही, पण खरी कहाणी सांगतो मित्रांनो. खूप अवघड दिवस आहे. एक जीवा भावातले तुम्ही आहेत म्हणून मी तुम्हाला सांगायला लागलो, नाहीतर खूप अवघड कंडिशन आहे. परिस्थिती इतकी अवघड झाली, खऱ्याला खरं कोणीच मानत नाही आजकाल, सगळं खोटं चालतंय. तर चला मित्रांनो, भेटूया. आता एवढा उल्हास पण नाही राहिला बघा व्हिडिओ काढायला.